मित्रांनो, आपल्याकडे आता काही लहान पिल्ले आहेत, जवळपास अडीचशेच्या आसपास पिल्ले आहेत, ती ऑर्डरचे आहेत. तर आता त्यांना चार ते पाच दिवस झालेले आहेत त्या पिल्लांना. तर त्यांचं नियोजन कसं असतं ते आज आपण पाहूयात, काय काय केलेलं आहे तर ते. मित्रांनो, लहान पिल्लांचं सर्वात महत्त्वाचं असतं की त्यांना रोगराई झाली नाही पाहिजे, कारण लहान पिल्लं जे असतात ती सुरुवातीच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांची मॉर्टॅलिटी असते. तर ती जर आपल्याला कमी करायची असेल तर आपल्याला काही गोष्टींकडे थोडं लक्ष देणं गरजेचं असतं. जसं की तुम्ही इथं पाहू शकता की आपण यांना आपण खाली चुना मारून घेतलेला आहे शेडमध्ये पूर्ण. हा इकडे पाहू शकता की आपण हा पूर्ण चुना मारून घेतलेला आहे. तसेच आपण चुना मारल्यानंतर खाली तूस टाकलेले आहे, आतमध्ये तुम्ही पाहू शकता. एक मिनिट, आपण थोडा पेपरचा जाड थर दिलेला आहे. इकडे पाहू शकता की आपण खाली तांदळाची जी तूस असते ती टाकलेली आहे. तसेच त्याच्यानंतर आपण पेपर टाकलेले आहेत. तांदळाची तूस जी असते ती खाली जर टाकली आपण तर त्यामुळे त्यांचे जे पाय असतात तर त्यांना जखमा वगैरे होत नाहीत किंवा एक गादी टाईपमध्ये त्यांना राहतं. तर ते खूप आवश्यक असतं तूस खाली टाकणे. आणि दुसरी गोष्ट असते की आपण त्याच्यावरती पेपर टाकलेला आहे, तर त्यांची काही विष्ठा वगैरे काय असेल तर ती तुशीमध्ये मिक्स होऊ नये म्हणून आपण ते टाकतो. आणि तीन दिवस हा पेपर आपण ठेवतो. पहिले आपण यांचे आता टोटल सहा पाच दिवस झालेले आहेत, चार पाच दिवस झाले त्यांना. तर आपण पहिले एकदा पेपर टाकलेला होता, पण तो काढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आणखी आपण एकदा पेपर टाकलेला आहे. आता हा पेपर आपण आणखी तीन दिवस ठेवणार आणि त्याच्यानंतर आपण मग हा पेपर पण काढणार, खाली फक्त तूच राहणार त्यांच्या. हे एक केलं आपण. दुसरी गोष्ट म्हणजे आपण यांना पिल्लांना भांडी ठेवलेली आहेत पाण्याची, स्वच्छ करून ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये औषध पाणी जे असेल ते आपण दिवसानुसार आपण ते टाकतो. त्याविषयी जर सांगायचं जर झालं तर आपण सुरुवातीला गुळ पाणी ठेवतो किंवा इलेक्ट्रॉल पावडर, म्हणजे पिल्लं ज्यावेळेस जन्मलेले असतात त्यावेळेस त्यांच्या आतड्यांची पूर्ण फ्लशिंग होणे खूप गरजेचं असतं. तर त्यासाठी आपण ते गुळ पाणी किंवा इलेक्ट्रॉल पावडर टाकतो. शक्यतो गुळ पावडर गुळ पाणी जे आहे ते खूप चांगलं राहतं. दुसरी गोष्ट, आपण सुरुवातीला यांना दोन दिवस मक्काचा भरडा टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता त्यांना प्री स्टार्टर सुरुवात केलेली आहे. हे जे आहे ते प्री स्टार्टर आपण लहान पिल्लांचं खाद्य असतं ते टाकलेलं आहे. तसेच तुम्ही याच्यात थोडासा कलरफुल पाहू शकता. याच्यामध्ये आपण जी सुकट असते आपल्याला जी मार्केटमध्ये भेटते सुकट की जे वेस्टेजमध्ये त्याचा भुकटा असतो तर तो आपण वापरतो. याच्यामुळे असं होतं की पिल्लं म्हणजे खाणं जे आहे ते सोडत नाहीत, जास्त प्रमाणात खाद्य खातात, ते खूप आवडीने खात असतात. आता आपण यांना सकाळी हे केलेलं सोडलं होतं. आता पिल्लं सगळे खाऊन एका साईडला जाऊन झोपलेले आहेत. म्हणजे असं नाही की खूप वातावरणामध्ये काही थंडी आहे म्हणून ते झोपलेले आहेत, ते खाऊन एका साईडला जाऊन आता बसलेले आहेत. खाद्याचं जर सांगायचं झालं तर आपण यांना प्री स्टार्टर देतो. तसेच पाणी जे आहे ते आपण त्यांच्या जसे दिवस असतील त्याच्यानुसार आपण देत असतो. पहिले पहिल्या दिवशी आपण त्यांना गुळ पाणी देतो किंवा इलेक्ट्रॉल पावडर. तसेच त्याच्यानंतर आपण तीन दिवस जे आहे ते आपण अँटीबायोटिक आणि मल्टीव्हिटॅमिन असं देत असतो. तीन ते चार दिवस दिलं तरी चालतं ते, पण जर असं दिलं तर तुम्ही त्यांच्यामध्ये काही इकोलाय असेल किंवा साल्मोनेलोसिस असेल किंवा त्यांची विष्ठा चोकअप होणं असेल, असे जे आजार आहेत तर ते होत नाहीत. तर त्याच्यासाठी आपण या गोष्टी खूप गरजेच्या असतात व्यवस्थित किंवा वेळेवर करणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी जे आहे ते तुम्ही असं नाही की खूप भांडी गच्च भरून ठेवली पाहिजेत किंवा असं. पिल्लांना पाणी जे आहे ते तुम्ही दोन टाइम ठेवलं पाहिजे, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. आणि भांडी जी आहेत ती दोन्ही टाइम तुम्ही ती स्वच्छ केली पाहिजे, कारण स्वच्छता जर तुम्ही ठेवली शेडमध्ये तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होतो, पिल्लं आजारी पडण्याचं प्रमाण खूप कमी होतं. ही पिल्लं आता फक्त चार ते पाच दिवसांचे आहेत, तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता की किती ते ऍक्टिव्ह आहेत. गावठी कोंबडीची पिल्लं जी असतात ती लहानच असतात. हे नियोजन तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही अवश्य सांगा. तसेच आपला Trending Matoshree Farm हा यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही तो अवश्य करा. आणि भविष्यात तुमचे काही प्रश्न असतील किंवा काही अडचणी असतील तुम्हाला कुक्कुटपालन करताना तर त्या तुम्ही अवश्य सांगा, आपण त्याचं सोल्युशन नक्की देऊ.